आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
सद्य परिस्थितीमध्ये शिक्षणाचे प्राबल्य असले तरी संस्काराचा अभाव आहे. गुंडगिरी करणारे अशिक्षित नाहीत, परंतु संस्कारहीन आहेत, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे, असे मत मोझरी येथील आचार्य हरिभाऊ वेरुळकर यांनी व्यक्त केले. जालन्यात आजपासून 28व्या महाचिंतनी शिबिराला प्रारंभ झाला. या शिबिराचे उद्घाटक म्हणून ते बोलत होते. पहाटे 7 वाजता श्रीकृष्ण मूर्तीस मंगलस्नान घालून शिबिराला प्रारंभ झाला आहे. पुढील 2 दिवस हे शिबिर सुरू राहणार आहे. या शिबिराच्या प्रारंभी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी स्वागताध्यक्ष आमदार अर्जुनराव खोतकर, सुदाम शास्त्री, कडूभाऊ काळे, डॉक्टर बळीराम बागल आदींची उपस्थिती होती.
शिक्षण महत्वाचं आहे, पण शिक्षण पराकोटी घेतात आणि संस्काराचा अभाव असतो. त्यामुळे या देशामध्ये संस्काराचा अभाव पण शिक्षणाचं प्राबल्य आहे, त्यात अतिरेकी निर्माण होतात, त्याच्या गुंडगिरी निर्माण होतात. गुंडगिरी इथं जे जे गुंडगिरी करणारे आहेत ते काही अशिक्षित नाही आहेत, सुशिक्षित आहेत, पण संस्कारहीन असल्यामुळे, सुसंस्काराचं प्राबल्य नसल्यामुळे. कसाब हा काय अंगठेछाप होता नाही. आता आमचा काही राजकारणाचा भाग नाही आहे, परंतु राजकारणामध्ये अंगठेछाप लोक आहेत ना, राजकारणात सुशिक्षित बरेच आहे. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, जगामध्ये जो हैदोस दिसतो तो कशामुळे? अंगठेछाप लोकांमुळे. सुशिक्षित पण सुसंस्कारित असल्यामुळे. सुशिक्षित आहे, शिक्षण आहे आणि सुसंस्कार आहे. सुसंस्काराचं प्राबल्य आणि शिक्षणाचं प्राबल्य असल्यामुळे महात्मा गांधी निर्माण होतात, बाबासाहेब आंबेडकर निर्माण होतात, इथं विवेकानंद निर्माण होतात. शिक्षण आणि सुसंस्कार. आणि तिसरी गोष्ट मी सांगतो, शिक्षणाचा अत्यंत अभाव आहे पण सुसंस्काराचं प्राबल्य आहे. सुसंस्काराचं प्राबल्य पण शालेय शिक्षणाचा अभाव, त्यातून गाडगे बाबा जन्माला येतात, हे लक्षात ठेवा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज फक्त प्रायमरी शिकले, फक्त चौथा वर्ग. त्या चौथ्या वर्गातला त्यांनी जागतिक धर्म परिषदेत, जपानच्या जागतिक धर्म परिषदेत येऊन त्या 18 देशाच्या संघटनेनं आमचा सल्लागार राष्ट्रसंत तुकडोजी महाराज करावं असा निर्णय घेतला होता. हे संस्काराचं प्राबल्य असल्यामुळे मी इथं बसलेल्या तमाम महिला पुरुषांना सांगतो की तुमच्या घरी जे मुलं आहेत त्यांना सुसंस्काराचं प्राबल्य, सुसंस्कार द्यावे. मी 30 वर्षाच्या अगोदर एक पत्र लिहिलं ज्ञानेश्वर महाराज. त्या पत्रात असा उल्लेख होता आणि सगळ्या शेगावला पाठवलं, जाळीच्या देवालाही पाठवलं, बुद्धाला पाठवलं, जैनांनाही पाठवलं. या भारतीय संस्कृतीमध्ये जे पंथ आहेत, जे धर्म आहेत, ज्या संघटना आहेत, राजकारणाच्या व्यतिरिक्त आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्या सगळ्यांना मी विनंती केली की तुम्ही तुमच्या पंथाच्या प्रमाणे तुमच्या अनुयायाची मुलं घेऊन त्यांना तुमच्याच पद्धतीनं तुम्ही उपासना पद्धती शिकवा. आम्हाला काही त्याच्यामध्ये प्रत्यय नाही आहे, प्रत्यवा नाही आहे, परंतु त्यांना आई वडिलांची सेवा कशी करावी, थोरांचा आदर्श कशी करावा, शेजारच्या माणसाचं दुःख त्यांना जाणलं पाहिजे आणि मानव धर्माचे शिक्षण दिलं पाहिजे. हे त्यांना शिकवण्यात तर आपला राष्ट्र बलवान होईल, उत्कर्षाला होईल, असं मी पात्र झालो होतो. परंतु काही काही लोकांनी घेतलं, वारकरी पंथाने मात्र स्वीकारलं. अनेक ठिकाणी वारकरी संप्रदायाचे हे शिबिर होतं. मला माहीत नाही महानुभाव पंथाचे शिबिर मुलांसाठी होतात काय, होत असेल तर चांगली गोष्ट आहे. अधिकाधिक हे वाढलं म्हणजे संस्काराचं अत्यंत प्रबल हे आज देशाचा महत्वाचं आहे. मंडळी, ही गोष्ट आपल्या सगळ्यांना माहीत असली पाहिजे, कळायला पाहिजे. आणि प्रत्येक समाज प्रबोधन करणाऱ्या माणसांनी मानव धर्माचं शिक्षण दिलं पाहिजे. मानव धर्म कशाला म्हणतात? मानव धर्म म्हणजे जे अखिल मानवाला मान्य असणारा त्याला म्हणतात मानव धर्म.
वेशभूषा आणि उपासना पद्धती आणि साहित्य या तीन गोष्टीमध्ये भिन्नता राहणार आहे. आपण वारकरी पंथ म्हटला तर त्यांची वेशभूषा वेगळी आहे, त्यांची उपासना पद्धती हरिपाठाची वेगळी आहे. महानुभाव पंथ बसून म्हणलं की त्यांची वेशभूषा वेगळी आहे, त्यांची उपासना पद्धती वेगळी आहे, त्यांचं साहित्य वेगळं आहे. वेगळं आहे म्हणजे फक्त ग्रंथाचं नाव वेगळं आहे, परंतु त्यामध्ये मानव धर्म आहे. बुद्धांनी मानव धर्म सांगितला, पाणातिपाता बेरमणी शिक्षापदम समाधियामी अदिन्नदाना बेर, मी खोटं बोलणार नाही, चोरी करणार नाही, व्यभिचार करणार नाही. पंचशिलाचं तत्व हे काही बुद्ध धर्मासाठी नाही आहे, हे अखिल मानव धर्मासाठी आहे. भगवान चक्रधरांनी ही गोष्ट मान्य केली आहे.
हा पांडुरंग विटेवरती उभा आहे असं 28 या शब्दाचा एक अर्थ आहे. तसं ही चिंतणी, या चिंतनीला औपचारिक अर्थाने जरी 28 वर्ष झाली असली तरी या चिंतनीतनं जो विचार दिला गेलाय तो अठावीस म्हणजे माहीत नाही इतक्या युगापासून आपल्या संस्कृतीमध्ये वाहत आलेला आहे. आणि माहीत नाही इतक्या वर्षापासून, युगांपासून वाहत आलेला हा मराठी संस्कृतीतला मूल्य विचार. खरं तर मराठी संस्कृतीतला असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्याला माहिती आहे की महानुभाव पंथाने मराठी साहित्यामध्ये खूप मोलाचं योगदान दिलेलं आहे. 6,500हून अधिक ग्रंथ हे महानुभाव पंथाने निर्माण केलेले आहेत. आणि नुसते निर्माण केलेले आहेत असं नाही, तर त्याचा दर्जा देखील सांभाळलेला आहे. म्हणजे आदर्श दस्तऐवजीकरण, डॉक्युमेंटेशन ज्याला म्हणतात, ते कसं करावं हे महानुभाव पंथाने शिकवलेलं आहे. म्हणजे स्थानकोश आहे, सांकेतिक लिपीमध्ये लिपिबद्ध केलेलं आहे, चरित्र लेखनाचा आदर्श नमुना असलेलं लीळा चरित्र आहे. लीळा चरित्र हे एका अर्थाने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या जीवनातल्या लीळांचं संकलन जसं आहे तसं त्यांच्या विचारांचं संकलन आहे. म्हणून त्याच्यातनं सूत्रपाठ वेगळा केलेला आहे, दृष्टांतपाठ वेगळा केलेला आहे. आणि असे सगळे 6,500हून अधिक ग्रंथ लिहून मराठी भाषेला समृद्ध करणारी परंपरा म्हणून आपण महानुभाव संप्रदायाकडे बघतोय, महानुभाव पंथाकडे बघतोय. जगाच्या इतिहासामध्ये या प्रकारचं डॉक्युमेंटेशन शास्त्रीय पद्धतीने 800 वर्षापूर्वी करणं हे जगातलं एक मोठं आश्चर्य आहे. हे आपण समजून घ्यायला पाहिजे की या शास्त्रीय पद्धतीने हे डॉक्युमेंटेशन झालेलं आहे.